पेण उपप्रादेशिक कार्यालय हे जिते गावाच्या हद्दीत येत असल्या कारणामुळे तिथे उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधी या जिते गावातील बेरोजगारांना मिळाव्यात. तसंच उपप्रादेशिक कार्यालय पेण यांच्या कार्यालयाच्या आवारात व्यवसायाची संधी उपलब्ध झाल्यास सर्वप्रथम जिते गावातील ग्रामस्थांना व्यवसाय करण्यास प्राधान्य देण्यात यावे. उपप्रादेशिक कार्यालय पेण जिते या कार्यालयाच्या आवारात जी अनधिकृत माणसे येतात त्यांना कायमस्वरूपी प्रवेशबंदी करण्यात यावी. त्याचप्रमाणे उपप्रादेशिक कार्यालयाच्या आवारात जी नागरिकांची सर्रासपणे काही गोष्टींची लुटमार होतीये ती ताबडतोब थांबवण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपसरपंच सुप्रिया लिलाधर म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य सागर वासुदेव म्हात्रे, किसन जगन्नाथ पाटील, ललिता बळीराम पाटील, वैशाली शाम म्हात्रे, निखिल प्रभुदास म्हात्रे, सलोनी निलेश तांडेल, नविता नंदकुमार म्हात्रे, जनार्दन पुंडलिक म्हात्रे, सपना गणेश म्हात्रे, विशाल बळीधर भोईर, मनीषा भगवान म्हात्रे, लीलाधर म्हात्रे आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या मुलांना बेरोजगार, जी बेरोजगार मुलं आहेत त्यांना रोजगार मिळाला नाही. तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं की बेरोजगारांना रोजगार देऊ म्हणून, तुम्ही नाही दिलात. आणि या कार्यालयाच्या आवारात जे इसम येतात अनधिकृत, ती त्या इसमाला बंदी घालण्यात यावी. कारण ती लोक येऊन नागरिकांचा जो शोषण करतात म्हणजे पैसे आर्थिक स्वरूपात तो शोषण थांबला पाहिजे. कारण एखादा जर लायसन काढायचा झाला तर त्याच्याकडून भरमसाठ पैसे घेतले जातात, एक्स्ट्राचे पैसे, ते बंद झाले पाहिजेत. कुठलाही रजिस्ट्रेशन असो, कुठलाही असो डिपार्टमेंटमधून भरमसाठ त्यांची लूटमार केली जाते. आणि जे व्यवसाय निर्माण होतात या आवारात, या जिते हद्दीमध्ये, तुमच्या कार्यालयामध्ये की जे व्यवसाय निर्माण होतात त्या व्यवसायामध्ये सर्वप्रथम जिते गावातील नागरिकांना प्राधान्य देण्यात यावे.
नोकरी देणं हे माझ्या हातात नाही. सगळ्यात पहिलं शासकीय कार्यालयात जागा देणं तुम्हाला कॅन्टीन याच्यासाठी ते माझ्या हातात नाही आहे. तुमच्या ग्रामपंचायतीने आम्हाला पत्र दिलेलं आहे महिला बचत गटासाठी कॅन्टीनसाठी, हे ते आम्ही परिवहन आयुक्त कार्यालयाला त्याच दिवशी पाठवलेलं आहे.
मग ते कोणाच्या हातात आहे?
आणि परिवहन आयुक्त कार्यालयाच्या, परिवहन आयुक्त कार्यालय आता ते शासकीय जागेत.
कोणाच्या हातात आहे ते?
आणि ही जी बिल्डिंग जी आहे ही आम्ही CSR फंडातून उभी केलेली आहे, याच्यात कॅन्टीनची फॅसिलिटी नाही. इथं शासकीय बिल्डिंग, हा रोड सेफ्टी हॉल आहे, आम्हाला तात्पुरतं यायचं म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. कारण जितेमध्ये पेणमध्ये नागरिकांची गैरसोय होत होती, ही आम्हाला शासकीय जागा मिळालेली आहे. शासकीय जागेमध्ये आम्ही इथं हा हॉल बांधून, हा रोड सेफ्टी हॉल आहे तो बांधून आम्ही आता आमचं कामकाज सुरू केलेलं आहे. या कार्यालयात येणारी माणसं ही पब्लिक आहे, हे पब्लिक ऑफिस आहे. या कार्यालयात तुम्ही कधी आलात, तुम्हाला अडवलं?